मम्मी.
काय ग श्रेया?
पप्पा आणि तुझ्यात हुशार कोण?
मी आणि पप्पा मधला हुशार कोण?
हा.
मीच ग.
तू? मग तरी पप्पाच्या घरी भांडे घासती.
गप्प बसती का चोंबडे?
मम्मी, फोन वाजतोय.
काय बोलली?
मम्मी, फोन वाजतोय.
फोन आलाय, थांबा आले. काय ग श्रेया?
मम्मी, फोन वाजतोय.
फोन आलाय?
हा.
अच्छा, ठीक आहे. मम्मी, कुणाचा फोन आहे? अगं, पप्पाचा फोन आलाय.
Mr. Vishal Ji, please pick the phone.
पप्पाचा? Hello, हा बोला हो. काय? तुमची मम्मी येणार आहे? अच्छा, कधी येणार आहे? उद्या? ठीक आहे, ठीक आहे, ठेव.
काय बोलते पप्पा?
अगं, तुझी आजी येणार आहे उद्या. आजी येणार आहे.
ए, आजी येणार आहे आमच्या घरी, आजी येणार आहे.